बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बाळासाहेब ठाकरे पुतळा परिसर, मल्टीपर्पज शाळेसमोर, महावीर चौक, पुंडलिकवाडी, नांदेड येथे बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाला अनेक जणांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
अजित दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ.
प्रताप पाटील साहब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ. एकच वादा! अजित दादा, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार प्रताप पाटील साहब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा!
वीस जानेवारी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. त्यानिमित्त शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अ, माननीय पप्पू जाधव यांनी सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये पहिला बाळासाहेबांचा पुतळा या ठिकाणी बसवला होता. या ठिकाणी दरवर्षी शिवसैनिक अ, सकाळीपासूनच मोठ्या उत्साहाने बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. परंतु काही कारणास्तव पक्षांतराच्या घडामोडीनंतर आज अ, अनेक शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे नेते म, मुंबईला गेलेले आहेत. पक्षांतराच्या मोठ्या घडामोडी चालू आहेत. त्यामुळे आज आमचं भाग्य, गुरुद्वाऱ्याचे अ, लंगर साहेबचे मुख्य पुजारी बाबा बलविंदर सिंग यांच्या अ, हस्ते या सर्व कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आमचं भाग्य की इतकी मोठी हस्ती आमच्या या कार्यक्रमाला छोट्याशा त्यांनी एका पाच मिनिटापूर्वी त्यांना जाऊन कळवलं, याच्यानंतर ते आले. सर्व उद्घाटन पार पडलं. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान चालू आहे आणि आज दिवसभर हे सगळे कार्यक्रम चालू राहणार आहेत.